सची तू राही जो मी तुझ पाहे पांडुरंगा. फक्त तुला पाहत राहावं. मायबाप ही भक्ताची एक सुंदर अशी अपेक्षा असते आणि भक्ताला देवाशिवाय करमत नाही. आणि ज्यावेळी मायबाप देव आणि भक्तामध्ये हे नातं तयार होतं ना, हे प्रेमाने होत असतं. म्हणून मायबाप शुद्ध सात्विक प्रेमाची ओळख होणं हे आम्हाला एक भक्ती सांगू शकते आणि या भक्तीशिवाय आम्हाला हे प्रेम समजत नाही. आम्ही प्रेम करतो, परंतु मायबाप आमचं प्रेम हे वास्तविक प्रेम असतं. ठीक आहे ना महाराज? आणि आता आमच्या समाजामध्ये आम्हाला खूप वेगवेगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागतंय महाराज. अनेक तरुण युवक युवतींमध्ये आम्हाला हा प्रकार दिसतोय की महाराज आम्ही काही गोष्टींमध्ये फसलो जातोय. ठीक आहे ना? आंधळ्या प्रेमामध्ये आम्ही महाराज काही करायला लागलो, आमचा धर्म बुडवायला लागला, आमचा समाज आम्हाला कळेना, आमचा धर्म आम्हाला कळेना. म्हणून महाराज पुन्हा पुन्हा सांगावंसं वाटतं, माझ्या तरुण युवक आणि युवती आज इथं आहेत महाराज. ठीक आहे ना? आपल्या धर्माचा आदर, आपल्या धर्माचा सन्मान हा तुम्हा आम्हाला असणं अत्यंत गरजेचं आहे महाराज. आज या मुलीला लहानाची मोठी करावी, सुंदर असं शिक्षणाकरता बाहेर पाठवावं, सुंदर असे गोड संस्कार घालावेत. आई वडिलांनी रात्रंदिवस कष्ट करून ही मुलं घडवावीत महाराज. आणि या मुलांनी माईबाप काहीतरी चुकीचं काम करावं आणि आई वडिलाला लाज वाटे असं जर कार्य या मुलांकडून झालं तर महाराज याच्यापेक्षा दुःख त्या आई वडिलाला दुसरं काहीही असणार नाही. त्यावेळी ती आई समाजामध्ये सुद्धा म्हणते, अशी मुलं जन्माला घालण्यापेक्षा मी बांजोटी राहिली असते तरी बरं झालं असतं महाराज. ठीक आहे ना? आज समाजामध्ये लव ये जिहाद वरती बोलावं लागतंय महाराज. का? कारण आम्हाला पुन्हा पुन्हा सांगावंसं वाटतंय, आमच्या हिंदू धर्माचं आलेलं हे संकट आहे महाराज. आमच्या या हिंदू धर्माला पुन्हा पुन्हा या हिंदू धर्माचं संरक्षण व्हावं आणि ते संरक्षण करण्याचं काम आज तुमच्या आमच्या हातामध्ये आहे महाराज. ठीक आहे ना? आम्ही क्षुल्लक गोष्टीवरती त्या प्रबोलन प्रबो प्रबोलांना आम्ही काहीतरी भाळतो आणि महाराज चुकीचं कर्म करतो. कुणी खायला दिलं, कुणी फिरायला नेलं, कुणी हॉटेलला नेलं, कुणी मूवीला नेलं. मायबाप आम्ही इतके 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 भरकटले जातोय की महाराज तिथून पुन्हा आम्हाला माघारी येणं अत्यंत अवघड होते. परिणाम असा होतोय की आम्हाला धर्मांतर करावं लागतंय महाराज. ठीक आहे ना? आज आमच्या हिंदू समाजानं आमचं नक्की कार्य काय आहे, आमचा हिंदू धर्म काय आहे हे महाराज आम्हाला कळालंच पाहिजे. आणि याच धर्माचं पालन करण्याकरता माझ्या जगद्गुरु तुकोबारायांसारखे अनेक संत या महाराष्ट्रामध्ये अवतरले आणि महाराज याचं कार्य करणारा असाच तो एक राजा होता. म्हणून ते कार्य कसं असावं? धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन करणे पाखंड.
धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम. दिगंबर व्हावे नाम.
आमचं कार्य महाराज धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. आणि हे आम्हाला जपायचं आहे. आमची भारतीय संस्कृती आज कुठं चाललेली आहे महाराज, याचाही विचार आम्हाला करावा लागेल. इतर देशांनी मायबाप आमचा आदर केला, परंतु आज आम्ही त्यांची संस्कृती आमच्या भारतात, आमच्या महाराष्ट्रामध्ये आणतोय. ठीक आहे ना महाराज? आई आज आई वडिलांची किंमत घरामध्ये झालीच पाहिजे. आम्ही आमच्या आई वडिलांना मम्मी आणि डॅड करून टाकलं. परिणाम असा झाला, परिणाम असा झाला, आमच्या आईचं प्रेमही आम्ही विसरून गेलो आणि आमच्या वडिलांचं प्रेमही आम्ही विसरून गेलो. त्याचा परिणाम असा झाला, मुलं ज्यावेळी बाहेर शिकायला गेली शिकायला गेली त्यावेळी महाराज आई आणि वडिलांमधलं प्रेमच खूप काही लांब निघून गेलं. परिणाम असा झाला, आज आमच्या मुलांना आणि मुलींना आमच्या आई वडीलच कळणार महाराज. ठीक आहे ना? आणि आपल्यासारख्या महाराष्ट्रामध्ये हे चित्र मात्र हे कमी झालंच पाहिजे. त्याचं कारण एक आहे, माईबाप आपल्यासारख्या गावाच्या शेजारी सुद्धा वृद्धाश्रम असावा. ठीक आहे ना महाराज? ही खूप खंताची गोष्ट आहे आणि हे वृद्धाश्रम कमी झालेच पाहिजे. हे वाढतायत का? वृद्धाश्रम निर्माण करण्याची गरज होतीच का?
नऊ वाजून गेले.
घरामध्ये आई वडिलाला सांभाळायला कोणी नसल्यामुळे त्यांची सोय महाराज इथं करावी लागते. आज त्या मुलांना इथं येणं शक्य नाही. आईचा वडिलांचा शेवटच्या विधीला सुद्धा ही मुलं इथं पोहोचत नाहीये.
नऊ वाजून गेले तू.
पैसा आला, मैत्री वाढली, मित्र आले, समाज सुधारला, शिक्षण घेतलं, आम्ही देशातून विदेशात गेलो म्हणून आम्ही महाराज सुधारलो असं होत नाही.
हो, बघायचं तर बघ.
आईचा अंत्यविधी आहे महाराज, अंत्यविधीसाठी मुलगा इथं पाहिजे, मुलगी इथं पाहिजे, परंतु महाराज ती मुलं सुद्धा आज तिथून सांगतायत काय असेल ते आपण व्हिडिओ कॉल करून बघू, काय अंत्यविधीचे खर्च असेल काय तो फक्त सांगा, पैसे मनी ऑर्डरने पाठवले जाते. माईबापो हेच त्या आई वडिलांचे उपकार आम्ही लक्षात ठेवले. तर जाता जाता सांगावंसं वाटतं, हे चित्र का वाढतंय, हे चित्र का वाढतंय?
तुझं व्हिडिओ फुल आहे.
कारण एका आई वडिलाशिवाय महाराज आज आमचा आधार कुणीही नाही. जर लहानपणी हे आई वडील निघून गेले ना महाराज, तर या मुलांना वाढवं कसं जातं, वाढवलं कसं जातं हे त्याच व्यक्तीला कळतं की माईबाप ज्याचा आई आणि बाप या जीवनामध्ये नाही महाराज. ठीक आहे ना? आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार, जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. सुंदर असं चित्र आहे महाराज. ठीक आहे ना? जाता जाता सांगून जाते, अनेक ताई माझ्या समोर बसलेल्या आहेत. याच्याकरता the Kerala story हा एक नवीन पिक्चर आला होता मध्ये, किती जणांनी बघितला? खूप गरज आहे महाराज, आपण तो बघावा. आपल्या धर्माबद्दल, आपल्या संस्कृतीबद्दल आम्ही जागरूक झालो पाहिजे.
बघितलाय?
ठीक आहे ना? आता लेटेस्ट आलेला की ज्यानं संपूर्ण जगभरामध्ये अगदी खळबळ माजवली.
नाही बघ, टीव्हीवर बघितलाय, आमच्या टीव्ही बघितलाय ना?
कोण कोण बघितला का?
छावा.
बघितलं का? नक्की आवर्जून बघा. तुम्ही म्हणाल महाराज तुम्ही काय नुसतं पिक्चरवरच चाललंय का काय आज? नाही, आता पुढे जायचंय की महाराज. बघायचं म्हणून बघायचं नाही महाराज, त्याच्यातून काहीतरी शिकायचंय म्हणून या गोष्टी येत असतात. कारण आपण जीवन लाईव्ह जगतोय आणि लाईव्ह जीवन.
आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश. नका करू नाश आयुष्याचा, नका करू नाश आयुष्याचा, नका करू नाश आयुष्याचा, नका करू नाश आयुष्याचा. सकळाचे पायी माझे दंडवत, सकळाचे पायी माझे दंडवत, सकळाचे पायी माझे दंडवत, सकळाचे पायी माझे दंडवत.
साधू संतांनी सांगितलं, नका करू नाश आयुष्याचा सकळांचे पायी माझे दंडवत. मायबाप हे तुकोबराय सांगताय, साधू संत सांगतात. म्हणून महाराज आम्ही वेड भाव देवा करत भाव, आम्हाला निस्वार्थी प्रेम समजलं पाहिजे, जीवन सुंदर जगता आलं पाहिजे. आणि ही भक्ती आम्हाला सांगून जाते आणि हे जीवन आमचे साधू संत जगतात, एक साधं भक्त जगतो. म्हणून महाराज भक्ताची अवस्था कशी असते? लाचावले मन लागली से गोडी. आता मन भगवंताचं झालं, नामस्मरणानं आम्ही वेडे झालो आणि आता ते जीवेना सोडी ऐसे झाले. अशी अवस्था एका भक्ताची झाली. विठोबा रखुमाई.